इंडिया एजुकेशन सोसायटी सोमैया वरिष्ठ व के रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय दोन हजार प्रवेश देणे सुरू आहे बी कॉम बी बी ए व बीएससी इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग ए आय अँड एम एल बी इन डेटा सायन्स व एम एस सी इन केमिस्ट्री हे नवीन अभ्यासक्रम सुरू अत्याधुनिक सुविधा उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व पी एच डी पदवी प्राप्त प्राध्यापक उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत महत्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा फ्री वायफाय सुविधा अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा के जे वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव कोपरगाव तालुक्यातील यसगाव शिवारात मानवी धैर्य आणि जिव्हाळ्याचा एक थरारक प्रसंग रविवारी घडला उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने चार वर्षे चिमुकल्यावर हल्ला चढवल्यानंतर त्याचे आजोबा धावून गेले आणि बिबट्याशी झुंज देत आपल्या नातवाचे प्राण वाचवले ही घटना एकोणतीस जून रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील यसगाव शिवारात कोल्हे वस्तीजवळील सुराळकर वस्तीवर घडली मिळालेल्या माहितीनुसार कुणाल अजय आहेर वैचार हा चिमुकला सक त्याची आई कामाला निघाली असता आईच्या मागे घराबाहेर पडला त्याचवेळी उसाच्या शेतात दबा धरू बसलेल्या बिबट्याने अचानक कुणालवर झडप घालत त्याला मानेवर चावा घेत उसाच्या शेतात ओढून नेले नातवाचा आवा आवाज ऐकताच आजोबा बचिंद्र आहेर तात्काळ उसाच्या शेतात धावले प्रसंगावधान राखत त्यांनी बिबट्यावर झडप मारली आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नातवाला त्याच्या तावडीतून सोडवले ही घटना ऐकणाऱ्याच्या अंगावर काटा आणणारी ठरली जखमी अवस्थेत कुणाला तातडीने कोपरगाव शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत दरम्यान घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यात आला आहे जखमी कुणाल याची अनेकांनी भेट घेतली असून कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी देखील रुग्णालयात जात जखमी बालक व त्याच्या परिवाराची भेट घेतली दरम्यान घटनास्थळी परिसरात पिंजरा लावण्यात आला असून बिबट्याचा शोध सुरू आहे सध्या कोपरगाव तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर असून वन विभागाने याची दखल घेऊन तात्काळ पिंजरे लावण्याची आवश्यकता मात्र वन विभागाकडे सध्या पिंजऱ्यांची संख्या कमी असल्याचे निदर्शनास येत असून शासनाने पिंजऱ्यांची संख्या वाढवून द्यावी अशी मागणी आता समोर येत आहे दरम्यान आजोबांच्या धाडसामुळे त्यांचे नातवाचे प्राण वाचले आहे या धाडसाची गावात सर्वत्र चर्चा असून आजोबांच्या पराक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे माझे नाव मच्छिंद्र आनंद रे मी इथं मजुरी काम करतो आणि सकाळी सुनबाई माझी कामाला चाललेले असताना जे नातू आहे माझाला तो पाठीमागं चाललेला होता आणि पाठीमागं चाल असताना अचानकच बिबटेने याला पकडलं आणि पकडल्यानंतर माझ्या नावाने त्याने बाबा असा आवाज करून मला लगेच त्याने आवाज दिल्यानंतर मी तप घरातून बाहेर पडलो आणि येऊन पाहत होतो इथं रस्त्यावर तर तो दिसा ना मला म्हणून मला असं वाटलं का बाबा एखाद्या कुत्र्या वगैरेने काही धरलं का त्याला काहीतरी झालं बाबा ह्या अंदाज करून मी लगेच उसात त्यांनी मला पुन्हा एकदा आवाज दिला आणि बाबा म्हणून मला आवाज आल्यानंतर मी उसात लगेच पळत सुटलो तर मी पाहत होतो बिबट्या आवाज मग मी डायरेक्ट त्याच्यावरच जंप मारली डायरेक्ट पाठी मग ज्यावेळेस का मी त्याच्या ज्वारत धापका मारल्यानंतर तो सुटला आणि पुरपून मी तसंच त्या मुलाला घेतलं छातीला लावून आणि बाहेर आलो सुरुवातीला असं वाटलं की नेमकं काय करू बा आणि नंतर विचार केला जीवाला काही उमल माझ्या वेळेला पण माझ्या नातवाला वाचवण्याचा मी सगळं प्रयत्न सगळंच विसरून गेलो मी भान मला काहीच सुचत नव्हतं डायरेक्ट मी जशी जप मारली ना जसं जेवढी ताकद तेवढं त्याला ज्वारात तास धपका आणला त्याच टायमाला तो सुटला ना एक मी पुढं पडून गेला मी तसं नातवाला उचललं आणि बाहेर पडत सुटल आज सकाळी सव्वा अकराच्या सुमारास कुमार अजय मुलाचं नाव अजय आहे त्यांचं मुलं कुणाला अजय आहे याला सकाळी सवा सव्वा अकराच्या सुमारास बिबटने अचानक हल्ला करून त्याला जखमी केले मुलाच्या आजोबा आजोबा मच्छिंद्र आयर यांनी ढाड दाखवून मुलाला म्हणजे बिब बिबटच्या जबड्यामधून त्याला सोडून त्याच्यावर झडप टाकून त्याला सोडवली खरंतर ही त्याची खूप धाडसाचे धाडसाचे काम त्यांनी आज या ठिकाणी केलेले के, के आहे वन विभागाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही पिंजराव व आवश्यक उपाययोजना या ठिकाणी क करण्यात आलेल्या आहेत व वन विभागाचे सर्व स्टाफ व कर्मचारी यांची या ठिकाणी गस्त या ठिकाणी करणार आहे तर सध्या आपण पाहिलं तर यसगाव आणि पंचकृषीमध्ये बिबट्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे वन विभाग काय दक्षता काय काळजी घेत आहे वन विभागामार्फत नागरिकांना आवश्यक जवळपास वाचवायच्या आवश्यक उपाययोजना लोकांमध्ये जनजागृती करणार असन किंवा किंवा इतर आवश्यक उपाययोजना वन विभागामार्फत केल्या जात आहे आपल्या कार्यालयाकडे तर किती पिंजरे उपलब्ध आहे आणि अजून आवश्यकता आहे का त्याची गरजेनुसार व वनभाकडे सध्या तीस पिंजरे सध्या उपलब्ध आहेत व अजून पंचवीस पिंजऱ्याची अशी आवश्यकता आहे आज सकाळी या ठिकाणी अजय मच्छिंद्र आहेर याचा दोन ते अडीच वर्षाचा मुलगा आहे तो आई चार वर्षाचा मुलगा आहे तर आई शेतात मजुरीला कामाला जाते तर ती रोजच्या रुटीनुसार शेतात कामाला जात असताना मुलगा त्यांच्या पाठीमागं गेला तर तो पाठीमागं जात असताना आई आईचं अंतर म्हणजे जास्त पडलं तो त्याच्या मुलावर हल्ला झाला तर या परिसरामध्ये म्हणजे एक साधारणतः खूप दिवसापासून बिबट्यांचा वावर आणि अनेक ठिकाणी शेळ्यांवरती हल्ला हे पण वन विभागाला आम्ही ग्रामपंचायत गाव ग्रामपंचायत माध्यमातून आपण त्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे पाठीमागं त्यांनी पिंजरा उपलब्ध केला होता आपल्याला पण याच्यात एक वन विभागाला एक विनंती अशी का याच्यामध्ये लोकांमध्ये थोडीशी जनजागृती करणं पण आणि त्याच्यावर उपाययोजना समजा आपल्याकडं पिंजरे उपलब्ध संख्या कमी बिबट्यांचा वावर जास्त आहे तर हे वन विभागाने कुठंतरी एक वरती ज्या ज्या गोष्टी कमतरता आहे ती मागणी केली पाहिजे त्याच्यावरती थोडंसं जरा वन विभागाने लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे आज ही घटना थोडक्यात टळली पण त्याच्यात उद्या अजून जर दुर्घटना काही झालं तर याला पुरेपूर वन विभाग जबाबदार राहील याच्यावर क तात्काळ खूप उपाययोजना करणं गरजेचं आहे